नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 11 मार्च 2024 रोजी काही मंत्रिमंडळाचे मोठे निर्णय घेण्यात आले आणि त्यापैकीच एक म्हणजेच सगळ्या आता जे काही कागदपत्र असतील, जे काही विद्यार्थी असतील, तर त्या सर्व कागदपत्रांवरती आईचं नाव जे काही आहे तर ते त्या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलेलं आहे, जेणेकरून महिलांचं अस्तित्व जे काही आहे तर ते या पद्धतीनं आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे. आणि ज्या अर्थी आपण पालकांचं म्हणजेच ज्या अर्थी आपण वडिलाचं नाव त्या ठिकाणी आपल्या डॉक्युमेंट्सवरती असत होतं, त्याच पद्धतीनं आपल्या आईचं सुद्धा नाव असणार आहे आणि कशा पद्धतीनं ते नाव असणार आहे, कुठे असणार आहे आणि त्यासाठी कोणाकोणाच्या डॉक्युमेंट्सवरती नाव असणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, बघूया नेमकं काय आहे निर्णय. आपण या ठिकाणी बघू शकता, मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024 ला या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. शासकीय दस्तऐवजांवर आईचं नाव बंधनकारक करण्यात आलेलं आहे. नेमकं काय झालेलं आहे बघा, शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा रूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच सपोज जर माझं नाव अमर सुभाष गिरणारे असेल तर आणि आईचं नाव तारामती असेल तर आता याच्यानंतर डॉक्युमेंट्सवरती माझं नाव जे काही आहे तर ते अमर तारामती सुभाष गिरणारे अशा पद्धतीचे येणार आहे. 1 मे 2024 व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावांची नोंद बालकांचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध स्पर्धांच्या अर्जांचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्ये बंधनकारक करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजांमध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा निर्णय बघू शकता की जे काही आपल्या आईचं किंवा स्त्रियांचं जे काही अस्तित्व आहे तर ते या ठिकाणी थोड्या प्रमाणात का होईना पण दर्शवण्याचा प्रयत्न शासनाने या ठिकाणी केलेला आहे आणि याची अंमलबजावणी जी काही आहे तर ती 1 मे 2024 च्या नंतर जे काही बालकांचा जन्म होणार आहे किंवा 1 मे 2024 नंतरचे जे काही बालक असतील तर त्या सर्वांच्या शासकीय दस्तऐवज असतील किंवा त्यांच्या महसुली दस्तऐवज असतील किंवा शैक्षणिक दस्तऐवज असतील किंवा सेवा पुस्तिका म्हणा किंवा वेतन चिठ्ठी अशा सर्व कागदपत्रांवरती आईचं नाव त्या ठिकाणी स्पेशल स्तंभामध्ये न घेता त्यांच्याच नावामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. सांगायचं झालं, नमुना जर सांगायचं झालं तर उमेदवाराचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीचा राज्य शासनाचा हा निर्णय होता.
जो की आपण बघितला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.